नमस्कार. तुरीच्या शेंगामध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, ब जीवनसत्व हे तर आहेच, शिवाय मॅग्नेशियम हा महत्त्वाचा घटक आहे आणि तो आपल्या शरीरावरील ताणतणाव कमी करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे हिवाळ्यात जेव्हा ताज्या ताज्या तुरीच्या शेंगा बाजारात मिळतात ना, तेव्हा त्या आणून आवर्जून त्याची भाजी करून खा. तर आज मी माझी आजी ज्या पद्धतीने तुरीच्या शेंगा बनवायची ती पद्धत आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी एक मोठा कांदा चिरून घेतलाय, त्यात फक्त चमचाभर तेल टाकून आपण त्याला थोडंसं अर्ध 50% भाजून झाला कांदा की मग त्यात आपण 2-3 हिरव्या मिरच्या आणि आलं आणि लसूण टाकला आहे. हिरव्या मिरच्या यासाठी टाकल्या की कोवळ्या दाण्यांमध्ये जो गोडवा असतो ना तो भाजीला लागू नये म्हणून थोडंसं तिखट आणि झणझणीत करण्यासाठी भाजीला आपण थोड्या 2-3 हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे इथे. आता सुकं खोबरं टाकलं, सुकं खोबरं त्याच्याबरोबरच 5-6 दाणे शेंगदाण्याचे टाकले आहेत आणि ते भाजून झालं, लाल भाजून झालं की मग त्याच्यात आपण खसखस, तीळ आणि थोडंसं जिरं टाकलं आहे, तेही भाजून घ्यायचं. आणि मसाला असा तुम्ही बघू शकता एवढा लाल झाला की मग तो काढून घ्यायचा, गार झाला की मिक्सरला टाकायचा. त्याच्यात आपण कोथिंबीर पण टाकली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून अशी पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी लवकर शिजण्यासाठी मी आधी इथे तुरीचे दाणे असे भाजून घेणार आहे. तुम्हाला जर असे भाजायचे नसतील तर मग तुम्ही डायरेक्ट भाजी कुकरला लावली तरी चालेल, शिट्टी 2-4 शिट्ट्या लावल्या तरी भाजी छान शिजते. पण मी आज माझ्या आजीच्या पद्धतीने बनवते आहे, त्यामुळे ती जशी बनवायची ती अशीच भाजून वगैरे करायची, त्यामुळे मीही तसंच करायचा प्रयत्न करते आहे इथे. हे बघा असे भाजून घ्यायचे दाणे, त्याची वरची सालं निघून जातात, म्हणजे आपण भाजतो ना जेव्हा दाणे त्याची वरची सालं सुटायला लागतात बघा, समजून जायचं की हे भाजून झाले आहेत. आता अर्धा टोमॅटो मी किसून घेतला आहे बारीक किसणीवर, तेल आहे पातेल्यात, ते मग मोहरी आणि जिरं टाकायचं. मोहरी जिरं तडतडलं की आपण एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा लाल झाला की मग त्यात जो टोमॅटो किसून ठेवला आहे आपण तो टाकायचा आहे आणि तो थोडासा त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत तो भाजून घ्यायचा. दसऱ्यानंतर खूप तुरीच्या शेंगा येतात बाजारात, तेव्हा नक्की आणा आणि करून खा. अशा भाज्या आपल्या पारंपरिक जुन्या असतात. आता यात मी हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर आणि धणेपूड टाकले आहे. ते एक एक चमचा टाकली सगळं आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण केलं आहे मसाल्याचं ते 3 चमचे टाकलं आहे. पूर्ण वाटण नाही टाकलं मी, त्यातून पण वाटीभर वाटण उरलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि कोरडा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे कसं तेल सुटतंय त्याला. आता हळूहळू असं शिजवत जायचं त्याला. वरती तेल आलंय बघा. आता मसाला भाजून गेलाय चांगला. तर आता त्यात आपण भाजलेले तुरीचे दाणे टाकायचे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं त्याला. आणि हे यात आपल्याला आता गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. इथं मी पाणी गरम करून घेतलं आहे, ग्लासभर पाणी टाकलं. आता ही भाजी जर तुम्हाला डब्याला द्यायची असेल ना तर थोडं पाणी कमी टाकायचं, म्हणजे घट्ट राहते भाजी. तसंही आपण त्यात शेंगदाणे, तीळ आणि खसखस वापरली आहे, त्यामुळे भाजी आपोआपच दाट होते त्यामुळे. आता हे असं अर्धवट झाकून शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याला तर्री चांगली येते. पूर्ण झाकायचं नाही, नाहीतर ते उतू जाण्याची पण शक्यता असते ना. 7-8 मिनिटं मंद गॅसवर अशी भाजी शिजवून घ्यायची. आता भाजी तयार आहे आपली. हे बघा तुम्ही किती घट्ट झाली आहे भाजी तरीसुद्धा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.